शुभ सकाळ सगळ्यांना. तर बघा, आज मी बनवलेला आहे नाश्त्याला पोहे आणि इकडं भाजीला काय बनवलं या हरभरा. तर हे बघा, जोपर्यंत हे कामाला निघून जात नाही तोपर्यंत काय मी रिलॅक्स नसते. तर ह्यांचा नाश्ता झाला, ह्यांचा डबा भरून दिलेला आहे, हे गेलं तेव्हा मी आता थोडीशी रिलॅक्स झाली आहे. आता पोरांना काय 11, 11:30 वाजता जायचं असतंय, त्यामुळे मग मी थोडी रिलॅक्स होते. तर हे बघा, पाठीमागचं वातावरण बघा किती छान आहे आणि खिडकी उघडी केली ना लय भारी गार हवा येते इथून. तर हे बघा, मटकी घातली होती भिजायला. तर हे बघा, मटकीला कसं कोंब आलेला आहे. चला आता मी तुम्हाला दाजींला काय गिफ्ट भेटलंय ते दाखवते. कामामध्ये दिवाळीचं गिफ्ट भेटलंय, हे बघा. हे बघा, दिवाळीला ह्यांच्या कामामध्ये ह्यांना काय गिफ्ट भेटलंय ते दाखवते तुम्हाला. थांबा. काय आहे ते तुम्ही ओळखलेलंच असणार आहे, कारण या प्लॅस्टिकच्या कागदातून दिसतंय ना सगळं. हे बघा, तुम्हाला ना हे करून दाखवते, काढून दाखवते बरं का. मोठ्या बॉक्समध्ये होतं, पण तो बॉक्स पोरांनी खेळायला घेतलाय, म्हणून साठी ते बॉक्स खेळायला काय त्याची चौचिंदी बनवली त्या पोरांनी त्या बॉक्सची. काय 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 खिडक्या फिडक्या काय काय काढल्या तर त्या थांबा तुम्हाला दाखवते. त्याला किती खिडक्या काढल्यात, काय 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 खेळणंच केलंय त्याचं, म्हणजे एक प्रकारचं घराप्रमाणे केलं. एवढा मोठा बॉक्स आहे तो. तर थांबा तुम्हाला दाखवते त्याच्या पहिलं. ही अशी बॅग भेटलेली आहे. तुम्ही जर कामाला जात असताल किंवा तुमचं मिस्टर जात असतील कामाला, त्यांना काय काय गिफ्ट भेटले तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा बरं का. आणि कसं आहे, आपण आपल्या पैशाने काय गिफ्ट घेतलं ना त्याच्यापेक्षा आनंद कुणी गिफ्ट दिलेला ह्याचा लय होतो मोठा आनंद. बरं भले ते गिफ्ट छोटं जरी असलं ना तरी लय आनंद होतो. तर ह्यांच्या कामामध्ये दरवर्षीच असं काय नाही काय देतात बरं का गिफ्ट, पण मला तर वाटतं हे असं काय नाही देव गिफ्ट, कारण ह्याचा काय फायदा आहे आपल्यासारख्या सामान्य माणसाला. आपण काय कुठं दुबईला कुठं बाहेर देशाला जाणार आहे फिरायला, तेव्हा ही बॅग घेऊन काय करायचे आपल्याला? ही बॅग घेऊन असली आपण काय कुठं जात नाही बाहेर फिरायला, मग फायदा पण होत नाही ना या बॅगचा. त्यापेक्षा मला तर असं वाटतं की कुकर द्यावा, अजून भांड्यांमध्ये जे यूज होतंय ते द्यावं. आता गेल्या वर्षी काय दिलं बघा, सँडविच करायचं भांडं दिलं होतं, पण सँडविच काय आपण सारखं सारखं खातोय का कधीतरी, पण होतंय उपयोगी. पण त्या भांड्याचं लय धुणं असते, पुसून घ्या आणि हे करा ते करा, ते लाईटीवरती असल्यामुळं मग सहसा कटाळा पण करते ती, म्हणजे मीच कटाळा करते. ते लाईटीचं सगळं काम असते ना, लाईटीला लावा, आणि त्यापेक्षा त्या तव्यात केलेलं सँडविच परवडते, पण ते लाईटीचं ते वायरी जोडून ते लय डोक्याला कुठं नव्हतो. मग मला तर वाटतंय असा चांगला बारीतला कुकर द्यावा, म्हणजे कुकरमध्ये कसं डाळी बिळी शिजवू शकतोय आपण, म्हणजे कडधान्य हे पटकन शिजवू शकतोय, तसं काहीतरी द्यावं.
असल्या बॅगा फिगा काय उपयोगाचे आहेत, बरोबर का नाही? तर बघा, ही बॅग आहे ना, जवळजवळ कितीची आहे, किंमत नाही ह्याच्यावरती अहो. हा, 5600 रुपयाची आहे ही बॅग. पण एक एक हट्टा घेतल्यामुळे जरा कमी आली असतील मला वाटते. दिसते का नाही बाबा तुम्हाला? दिसते का नाही? हे बघा, उलट दिसतंय वाटतं आहे ना. बघा, मी सोयीचं धरलं या, पण ते उलट दिसतंय तुम्हाला. तर इथं आहे किंमत, हो का इथं आहे किंमत, हे बघा इथं आहे किंमत, हो का इथं आहे, इथं, हे बघा इथं दिसली का? उलट दिसतंय हे. हे कॅमेऱ्यामध्ये उलट दिसतंय बरं का. हे बघा, आहे का? कॅमेऱ्यामध्ये उलट दिसतंय. आता ते सरळ सरळ दाखवणार तरी ते कॅमेऱ्यामध्ये तसं उलट दिसतंय. ते बघा, अशी बॅग भेटलेली आहे बरं का ह्या कामामध्ये. तर आता ह्याला आहे ना, हे पण आहे, लॉक पण आहे. आता हे लॉक काय टाकलंय पोरांनी मला नाही माहिती बाई काय टाकलंय ते. रात्री त्यांचं चाललं होतं, कारण रात्रीच खुलली बरं का ही बॅग. रात्री का खुलली या? तर दमे बाई पोरांना तवा. हा, हे काय असंही वाटतं. काय टाकलं होतं काय माहिती लॉक. बटन दाबलं तर खोललंय लगेच. मला पण नव्हतं माहिती त्याला लॉक करायचंय. ते बघा आतमधून पण का अशी, थांबा तुम्हाला दाखवते बरं का आतमधून कशी काय आहे ती. मजबूत आहे चांगली बरं का. ही लय मोठी लोक अशी नेतात नाही का अशी बॅग, कसली आहे बॅग. हे आपल्या सामान्य माणसाला काय उपयोगाची नाही. आता मी गेले तर कुठं जाते? माझ्या माहेराला जाते. मग माहेराला असली बॅग जर नेली तर माहेरची लोक मला म्हणतात लय शायनिंग मारायला लागली पुण्यात येते तर. आपली पिशवी बरी, आपलं काय टेन्शन आहे, जास्त सामान पण बसतंय त्या पिशवीमध्ये आणि आपली अडकावली की निघालं आपलं पिशवी घेऊन. तर ती पिशवीसारखी बॅग मला लय परवडती. ह्या असल्या बॅगा नाही मला परवडत. अजून एक आहे बरं का, ह्यांना एक अजून एक भेटलेली असलीच बघा, अशी आतमधून आतमधून पण चांगली आहे. आता अशा बॅगमध्ये काही कपडे फिपडे नाही, एवढी लय नाही बसत बरं का, लय नाही बसत. आपली सिस्टमॅटिकच ह्याच्यामध्ये कपडे सिस्टमॅटिक म्हणजे. आणि महत्वाचं म्हणजे ह्या बॅगचा असं असते बरं का की कपडे ठेवलेली आहे ना अजिबात ठेवत नाही, म्हणजे इस काढत नाही. अशी कपडे व्यवस्थित जिथले तिथं आपण गडी बिडी घालून ठेवली ना की टापटीप मध्ये बसते. अजून एक आहे असली बॅग माझ्याकडे. माझ्याकडे नाही म्हणजे मी नाही आवडीने हौसाने नाही घेतलेली, ह्यांना अशीच कामामध्येच भेटलेली आहे अशीच. हे बघा, आता 10 वर्ष झालं, एक 10 वर्षाच्या पहिले बघा त्यांना एक गिफ्ट भेटलं होतं. तर तेव्हा काही काचेचं बॉल भेटलं होतं. तर त्याला 10 वर्ष झालं, तुम्हाला दाखवलं एखाद दिवशी आता हे पसारा काढल्यावरती. तर बघा अशी बॅग आहे. तर तुमच्या मिस्टराला, तुमच्या नवऱ्याला काय गिफ्ट भेटलं हे मला कमेंटमध्ये सांगा बरं का. किंवा तुम्ही काम कुठं जॉब करत असाल, तुम्हाला काय गिफ्ट दिले या ते पण सांगा मला. ह्यांना बोनस भेटत नाही बरं का, बोनस नाही भेटत ह्यांना कामामध्ये. हे काय असं गिफ्टच भेटते.
तर चला बॅगमध्ये आपलं, बॅगमध्ये नाही, ह्याच्यामध्ये ठेवते आहे पिशवीमध्ये भरून. आता ह्याच्यामध्ये आपलं ठेवायचं म्हणलं कपाटामध्ये तर कपाट पण एवढं मोठं नाही, कपाटामध्ये पण लई हे आहे. बॅगला आहे ना पॅक करून अशी कॅरी बॅग असं कॅरी बॅगमध्ये पॅक करून त्याच्यामध्ये काय भरून म्हणजे आपले जे न लागणारे कपडे आहेत ते भरून ठेवायला लागेल, हे बघा. ठेवायला लागेल. आता ठेवायची आहे बॅगला. बस बाई एका जागेवर, नको इकडे तिकडे पळू. लय ना पळती, चाक आहे त्याला ती. वाय जरी अशी लबाडली ना तर पळत आहे ती तिकडे लांब लांब पळत आहे नुसतं. हे बघा बघा काय चाललंय आहे का, कशी खटपट चालली या. खटपट माझी ह्याची चालली या, ते तुम्हाला दिसा ना अंधारात. ते बघा, ते बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, अंधारात ते दिसा ना. ते काय बॅगचा बॉक्स आहे ना, तर त्या बॉक्सला रात्री कालपासून ती खेळत बसली बॉक्सला. त्या बॉक्सला काय खिडक्या पाडल्यात काय नाही, म्हणजे ती ती त्या बॉक्समध्ये बसू शकते, एवढा मोठा तर बॉक्स आहे. आम्हाला तर वाटलं काय दिलंय, फ्रीज ब्रिज दिला, वॉशिंग मशीन दिली का काय, मला तर वाटलं ती वॉशिंग मशीन दिली का काय, काय माहिती, ती छोटी नसती का तसली वॉशिंग मशीन दिली का काय, काय माहिती. तर चला कसं काय हाय गिफ्ट आपल्या सामान्य माणसाला, मला तर वाटतं त्यावर जर पैसे दिला असता तर त्याचा काहीतरी फायदा झाला असता. हे असलं बॅगा फेगा काय याचा फायदा आहे आपल्याला, आपल्यासारख्या सामान्य गरीबाला, सामान्य माणसाला गरीबाला आपल्यासारख्या काय फायदा आहे. तर चला एवढ्यातच व्हिडिओ स्टॉप करते, पुन्हा भेटूया परतच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.